नमस्कार, Cook with Saritaमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज मला 1 किलो कोल्हापुरी भडंगची ऑर्डर होती, जी मी पूर्ण केली आहे. यासाठी मी कोल्हापुरी भडंगसाठी जो मसाला लागतो तो सुद्धा घरच्या घरी बनवलाय. त्यासोबतच ही भडंग बनवण्यासाठी मला किती खर्च आला आणि मी कस्टमरकडून याचे किती पैसे घेतले ते सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे जर तुम्हाला घरगुती स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तरी सुद्धा मदत होईल. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी अर्धा किलो कोल्हापुरी मुरमुरे जे असतात, जे भडंग बनवण्यासाठीच वापरतात, ते घेतले आहेत. आणि हे मुरमुरे घेण्याआधी मी स्वच्छ चाळणीने 1 ते 2 वेळा चाळून घेतले आहेत, म्हणजे यामध्ये जी काही बारीक धूळ असेल किंवा मुरमुऱ्याचे बारीक कण असतील ते निघून जातील. त्यासोबतच इथे तुम्ही पाहू शकता हे मुरमुरे छान कुरकुरीत आहेत. जर तुम्ही घेतलेले मुरमुरे कुरकुरीत नसतील तर काय करायचं, एक अर्धा तास उन्हामध्ये ठेवायचे किंवा मंद आचेवरती थोडा वेळ भाजून घ्यायचे, म्हणजे मुरमुरे छान कुरकुरीत होतात. आणि हे अर्धा किलो मुरमुरे यासोबतच बाकीचं आपण यामध्ये जे काही साहित्य वापरणार आहे ते मिळून ही भडंग बरोबर 1 किलो त्यापेक्षा थोडीशी जास्तच तयार होते. तर सर्वात आधी आता आपण भडंगसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा धणेपूड घ्यायची. या ठिकाणी मी जे आपण नाश्त्यासाठी चमचे वापरतो ना त्यातला चमचा घेतला आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये भाजलेली जिरेपूड घालायची, अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडर घातल्यामुळे ही भडंग छान चटपटीत होते. त्यासोबतच यामध्ये अर्धा चमचा बडीशेप घालायची. त्याच चमच्याने मी सर्व साहित्य मोजून घेतेय, तुम्ही पाहताय. त्यानंतर यामध्ये 2 चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे आणि याने रंग खूप छान येतो. तुम्हाला भडंग तिखट हवी असेल तर 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर आणि 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर वापरू शकता. त्यानंतर 1 चमचा साखर, 2 चिमूटभर इतकी हिंग यामध्ये घालायची आणि अर्धा चमचा साखर घालायची. हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून छान अशी पावडर तयार करून घ्यायची. आता या ठिकाणी आपण जेवढं साहित्य घेतलंय ना त्यामध्ये जेवढा मसाला तयार होतोय तेवढा मसाला 1 किलो भडंग बनवण्यासाठी पुरेसा आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये भडंग बनवायचे असेल तर त्यासाठी मसाला बनवताना तुम्ही सर्व साहित्याचं प्रमाण दुप्पट घेऊन हा मसाला तयार करून घेऊ शकता. तर इथे bhadang masala तयार झालाय. आता आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये अर्धी वाटी वजनी प्रमाणामध्ये 100 ग्रॅम इतकं तेल घालायचं. या ठिकाणी मी शेंगदाणा तेलाचा वापर करतेय.
तेल घातल्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. तेल गरम झालं की आता यामध्ये एक मोठी वाटी वजनी प्रमाणामध्ये 250 ग्रॅम इतके शेंगदाणे घेतले आहेत ते घालायचे. शेंगदाणे शक्यतो भडंग बनवताना घरचे न वापरता विकतचेच वापरा. आता हे शेंगदाणे मध्यम आचेवरती तेलामध्ये छान सोनेरी रंग येईपर्यंत, साल टिचकेपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे. त्यासोबतच शेंगदाणे भाजून घेताना अशा पद्धतीने सतत हलवत राहायचे, वरखाली करत राहायचे, म्हणजे सर्व शेंगदाणे एकसारखे भाजले जातात. तर इथे पहा, शेंगदाणे सोनेरी रंग येईपर्यंत, साल टचकेपर्यंत खमंग खरपूस असे मी भाजून घेतले आहेत. आता हे भाजून घेतलेले शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे पहा, सर्व शेंगदाणे मी एका ताटामध्ये काढून घेतले आहेत. आता आपण राहिलेलं साहित्य याच तेलामध्ये भाजून घ्यायचं. आता काय करायचं, तेल जर जास्त गरम असेल तर गॅस बंद करायचा, तेल हलकंसं थंड होऊ द्यायचं, त्यानंतर गॅस चालू करायचा, गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि त्यानंतर यामध्ये 2 चमचे मोहरी घालायची. वजनी प्रमाणामध्ये मोहरी 20 ग्रॅम आहे. त्यासोबतच 1 चमचा यामध्ये जिरे घालायचे. वजनी प्रमाणामध्ये जिरे 5 ग्रॅम आहेत. जिरे आणि मोहरी तेलामध्ये छान भाजून घ्यायचे. जिरे छान फुलले पाहिजेत, मोहरी छान तडतडली पाहिजे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 30 ते 40 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतल्या आहेत, तो लसूण घालायचा. वजनी प्रमाणामध्ये या लसूण पाकळ्या 40 ग्रॅम आहेत. आणि आता लसूणसुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा. तर इथे पहा, लसूण हलकासा रंग बदलेपर्यंत मी परतून घेतलाय. त्यानंतर आता लगेच यामध्ये एक वाटीभर म्हणजे 25 काड्या इतका कढीपत्ता घेतलाय, तो घालायचा. आणि आता कढीपत्त्यासोबत लसूणसुद्धा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे, मोठा करायचा नाही. तर इथे पहा, लसूण छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. कढीपत्तासुद्धा तुम्ही पाहू शकता छान परतला गेलाय. कढीपत्त्यामध्ये थोडंसं जरी मॉइश्चर राहिलं ना तरीसुद्धा भडंग मऊ पडू शकते, कुरकुरीत राहणार नाही. त्यामुळे कढीपत्तासुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता लसूण भाजून झाला की आता यामध्ये एक वाटी इथे मी डाळवं घेतले ते घालायचं. भाजकी डाळ असते ती, वजनी प्रमाणामध्ये ही डाळ 100 ग्रॅम आहे. डाळ घातल्यानंतर फक्त एक 2 ते 3 मिनिटंच ही तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. डाळ भाजलेली असते त्यामुळे जास्त वेळ परतायची नाही. त्यानंतर आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. त्यामध्ये 1 चमचा हळद आणि 3 चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. 2 चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर आपण मसाला बनवताना सुद्धा वापरली आहे. फक्त जसं मी सुरुवातीला सांगितलं, ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे त्यामुळे जास्त तिखट होणार नाही. त्यासोबतच यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं. तर इथे मी 1 चमचा मीठ घातले, मसाला करून घेताना अर्धा चमचा, असं 1.5 चमचा मीठ मी या ठिकाणी वापरलं आहे.
आणि त्यासोबतच यामध्ये 3 मोठे चमचे मी पिठी साखर वापरली आहे. तुम्ही कोल्हापुरी भडंग खाल्ले असेल तर तुम्हाला आठवेल, कोल्हापुरी भडंग तिखटासोबतच हलकीशी गोडसरही लागते आणि तशीच चव यामुळे त्या भडंगला येते. तर इथे सर्व पावडर मसाले पिठी साखर घातल्यानंतर मिक्स करून 2 ते 3 मिनिटं हा मसाला मंद आचेवर मी परतून घेतला. त्यानंतर आता यामध्ये जे शेंगदाणे आपण तेलामध्ये परतून घेतले होते ते घालायचे आणि त्यासोबतच जो bhadang masala आपण तयार करून घेतला होता तो सुद्धा घालायचा. आणि आता हे सर्व मिक्स करायचं आणि फक्त एखाद मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ परतायचं नाही. तर इथे पहा, bhadang masala आणि शेंगदाणे भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मिक्स करून घेतले, एखाद मिनिटभर परतून घेतलं. आता गॅस बंद करायचा आणि जे मुरमुरे आपण या टपामध्ये घेतले होते त्यामध्ये हे सर्व साहित्य आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे पहा, भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी या मुरमुऱ्यांमध्ये काढून घेतलं आहे. थोडेसे मुरमुरे मी या कढईमध्ये घालून सुद्धा घोळून घेणार आहे, म्हणजे कढईला जो मसाला शिल्लक आहे तो वाया जाणार नाही. त्यानंतर आता सुरुवातीला भाजून घेतलेला मसाला साहित्य गरम आहे त्यामुळे मी अशा पद्धतीने चमच्याने हे मिक्स करून घेणार आहे. सर्व साहित्य हलकंसं थंड झालं की मग हाताने चोळून एकसारखं मिक्स करून घ्यायचं, कारण बऱ्याच वेळा काय होतं, मसाल्यांच्या एका ठिकाणी गुठळ्यासुद्धा झालेल्या असतात, त्यामुळे मसाला सर्व भडंगमध्ये एकसारखा पसरत नाही. तर इथे पहा, सुरुवातीला मसाला हलकासा थंड होईपर्यंत मी चमच्याने मिक्स करून घेतलाय. त्यानंतर आता अशा पद्धतीने हा मसाला आपल्याला हाताने चोळून मिक्स करून घ्यायचा आहे. मी हे मिक्स करण्याआधी हात स्वच्छ धुवून घेतले होते, त्यानंतरच मिक्स करून घेतला आहे. तर इथे पहा, सर्व भाजून घेतलेलं साहित्य मसाला या मुरमुऱ्यांमध्ये मी मिक्स करून घेतला आहे आणि परफेक्ट अशी भडंग आपली तयार झाली आहे. आता ही भडंग जर तुम्हाला आणखी लालसर बनवायची असेल ना तर काय करायचं, 2 चमचे तेल तडका पॅनमध्ये घ्यायचं, त्यामध्ये 1 ते 2 चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आणि तो तडका यामध्ये घालायचा, म्हणजे याचा कलर आणखी डार्क येईल. पण इतक्या कलरमध्ये मला परफेक्ट वाटतीये आणि मी ज्यांना दिली होती त्यांनासुद्धा प्रचंड आवडली, त्यामुळे मी यामध्ये एक्स्ट्रा तडका तयार करून घातला नाही. आता यासोबतच शेवटी मी तुम्हाला याचं वजनसुद्धा दाखवते आणि किती खर्च आला आणि मी किती पैसे घेतले ते सुद्धा सांगते. पण त्यासाठी सर्वात आधी ही भडंग पॅक करून मी तुम्हाला वजनसुद्धा दाखवते आणि यामध्ये मी लागणारं साहित्य, त्यासोबतच माझा लागणारा वेळ आणि त्यासोबतच पॅकिंगसाठी लागणारं साहित्य हे सर्व मिळून मला किती खर्च आला हे सांगणार आहे. तर इथे पहा, सर्वात आधी ही भडंग अर्ध्या अर्ध्या किलोच्या झिपलॉक बॅगमध्ये मी पॅक करून घेतली आहे. तुम्ही वजन पाहू शकता, 1 किलोपेक्षा जास्तच ही भडंग भरली आहे आणि मी जास्तच पॅक केली आहे. तर इथे मी तुम्हाला भडंग बनवण्यासाठी किती खर्च आला ते सांगते. मला भडंग बनवण्यासाठी लागणारं साहित्य, माझा लागणारा वेळ, पॅकिंगचं साहित्य हे सर्व मिळून 370 रुपये खर्च आला आणि त्याच्या डबल मी याचे पैसे घेतले, त्यासोबतच एक्स्ट्रा शिपिंग चार्जेससुद्धा.
आणि फक्त भडंगच नाही, वेगवेगळ्या प्रकारच्या चटणी, दिवाळी फराळ, वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर दिवस टिकणारे मोदक आणि त्याचसोबत उपवासाचे पदार्थ जसं की शेंगदाण्याचे लाडू, राजगिरा लाडू असे बरेचसे पदार्थ आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हालासुद्धा जर ऑर्डर करायचे असेल तर स्क्रीनवर मी नंबर दिला आहे, त्यावरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि तुम्हाला असेच व्हिडिओ आणखी पाहायला आवडतील का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मला अशाच बऱ्याच वेगवेगळ्या ऑर्डर्स येत असतात, ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. तुम्हालासुद्धा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा, कमेंट करून मलाही सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. पुन्हा भेटूया तशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.